आणि यानंतर आपण जाणार आहोत आपले पहिले पाहुणे स्वतः गिरीश महाजन आपल्या सोबत आहेत, ज्यांना आपण विचारणार आहोत ते सगळे प्रश्न आणि ते सगळे आरोप जे संजय राऊतांनी लगावलेले त्यांच्यावरती. गिरीश महाजनजी, आपलं स्वागत आहे ABP माझावर. माझा पहिला प्रश्न असेल की गिरीश महाजन दलाल आहे, ते पक्ष फोडतात, ते कामच त्यांना दिलेलं आहे, या सगळ्या आरोपांबद्दल तुमचं काय मत आहे?
uddhav thackeray म्हणण्यापेक्षा त्यांची जी सेना आहे, त्यांची ते जे म्हणतात आमची शिवसेना आहे, उबाठा गट हा खरं जरा जमीन जसं होताना दिसतोय. कारण Sanjay Raut ज्या पद्धतीने रोज बेभानपणे काही बोलतायत, बेछूटपणे काही बोलतायत, अगदी सगळ्या माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना तिलांजली देऊन ज्या पद्धतीने ते आज वक्तव्य करतायत, मला वाटतं कोणाला ज्योतिषाची गरज नाही की ही आता उबाठा कुठल्या दिशेने चाललेली आहे. म्हणजे काल ते म्हणले गिरीश महाजन भाजपची दलाली करतात, लोकं फोडतात. अरे माझ्या पक्षासाठी तर मी काही करायला तयार आहे, काही माझी तयारी आहे, दलाली नाही, पक्ष वाढवतोय मी, पण तुमच्या सगळ्या या बेताल बोलण्यामुळे, बडबडण्यामुळे तुमचा पक्ष तुम्ही कुठे नेऊन टाकला? उद्धवजी, तुम्ही अजूनही लक्ष द्या. म्हणजे आतापर्यंत तुमची सेना फुटलेली होती, म्हणजे मागे माननीय भुजबळ साहेब गेलेत, माननीय नारायण राणे साहेबही गेलेत, माननीय नाईक साहेब नवी मुंबईचे आमचे ते सुद्धा त्या ठिकाणी आपल्यातून गेलेत. पण इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे तुमचा पूर्ण पक्षच चालला गेला, तुमचा पक्ष राहिलाच नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या माणसाच्या बेताल बोलण्यामुळे, या ठिकाणी वागण्यामुळे या ठिकाणी आज तुमची अगदी तुम्ही रसातळाला गेलेला आहात. आणि तुम्ही बघा, माननीय बाळासाहेबांनी त्या सुरुवातीला सांगितलं होतं की ज्या वेळेला आमचे विचार हिंदुत्वाचे, म्हणजे आम्ही हिंदुत्वाचे विचार सोडू त्यावेळेला आम्ही पक्ष हा बरखास्त करेल. माननीय बाळासाहेबांचे भाषण आहे, आमची बांधिलकी या विचारांशी आहे, हिंदुत्वाशी आहे. आणि ज्या वेळेला अशी काही वेळ येईल त्यावेळेला आम्ही पक्ष सगळा संपवून टाकेल. आज माननीय उद्धवजींनी काय केलेलं आहे? मला वाटतं की ज्यावेळेला आमची युती इतक्या व्यवस्थितपणे चालली होती, आमचा संसार इतका चांगला चाललेला होता, असं असताना 19मध्ये ज्यावेळेला निवडणूक झाली त्यावेळेला आमचं बहुमत आलं आणि तुम्ही 50 आमदार घेऊन त्या ठिकाणी सरळ बाहेर पडलेत. काँग्रेसशी तुम्ही युती केली, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलात. मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. मी तुमच्या मातोश्रीवर त्यावेळेला 4 वेळा 5 वेळा फोन केले दिवसभरामध्ये. देवेंद्रजी आम्ही वर्षावर बसलेलो आहोत आणि त्यावेळेला तुम्ही म्हणतात की आता आम्हाला आमचा मार्ग मोकळा. म्हणजे तुम्ही बघितलं की आता यांचे 100 105 लोक आलेले आहेत, आमचे 40 45 50 शिवाय यांचं काही होत नाही. त्यावेळेला तुम्ही सरळ सुरुवातीपासूनच पवार साहेबांशी बोललेला होतात. संजय राऊतांनी त्यामध्ये दलाली केली होती. मी सांगतो, त्यांनी नाही म्हणावं, त्यांनी आधीच सलगी करून ठेवलेली होती की आपण असं करू म्हणून. आणि खरं शिवसेना फोडायला जबाबदार कोण असेल तर मला वाटतं संजय राऊतही आहेत. आणि उद्धवजींनी त्यांचं म्हणणं ऐकलं, त्यांची जरी नंतर त्यांनी थोड्या वेळाने संध्याकाळी ओढली की आम्ही वेगळा विचार करू. आणि तेव्हापासून तुम्ही बघ अगदी संपायच्या दृष्टीने, म्हणजे जो आपण तो म्हणतो सूर्यास्त त्या दिशेने जसा होतो त्या दिशेने तुम्ही गेलात आणि आज तुमचं काय राहिलेलं आहे?
काय तुमचं राहिलेलं? फक्त सकाळची बडबड, त्याशिवाय तुमचं काहीच नाही. तुमच्याकडे एवढे मोठे 40-45 आमदार सोडून त्या ठिकाणी गेलेत, आता खासदारी जात आहेत, पुढे भविष्यात कोण राहील हे सांगता येत नाही. तुम्ही आमच्याबरोबर राहिला असतात, आपली युती असती तर आपण वेगाने काम केलं असतं, जोरात काम केलं असतं. पण तुम्हालाही खुर्चीचा मोह झाला, या राऊतांनी तुमच्या डोक्यामध्ये ते घातली खुर्ची आणि तुम्ही सगळी सगळी विचारांची प्रतारणा करून तुम्ही काँग्रेस, सोनिया गांधी जिंदाबाद. मला आठवतं त्यावेळेला शपथ तुम्ही सोनिया गांधीची शपथ हातवर करून घेतली की आम्ही फुटणार नाही म्हणून शिवसैनिकांनी. यापेक्षा लज्जास्पद काय असू शकतं?
हो.
आणि म्हणून तुम्ही आमच्याबद्दल बोलू नका. आम्ही तर विचारांशी आम्ही आमच्या प्रामाणिक आहोत. आम्ही कधी त्यापासून डगमगलो नाही, आम्ही कधी दूर गेलो नाही. मी बाल स्वयंसेवक शाळेत जात होतो तेव्हापासून मी स्वयंसेवक शाखेचा स्वयंसेवक आहे, विद्यार्थी परिषदेमध्ये होतो. सात वेळा मी आमदार झालो. त्याच्या आधी मी जामनेरचा सरपंच झालो. म्हणजे महाविद्यालय सोडल्यापासून लोक मला निवडून देत आहेत. तुम्ही माझे काय दलाली काढतात? आपलं काय, तुम्ही काय करतात? एकदा निवडून येऊन दाखवा. मागच्या दाराने दोनदा खासदार काय झाले एवढी तुम्हाला पोपटपंची करता येते. तुम्ही एकदा कुठून तरी निवडून येऊन दाखवा बरं मला. आमदारकीला उभे राहा, खासदारकीला उभे राहा, एखाद्या नगराध्यक्ष पदासाठी उभे राहा, मग आपल्याला आपली पात्रता कळेल. Sanjay Raut काल म्हणाले की गिरीश महाजन पक्ष सोडणार होते. <laughs> म्हणजे किती हास्यास्पद विधान आहे. पक्ष सोडणार होते गिरीश महाजन, हे माझ्या रक्तात नाही आहे. मी कट्टर संघाचा स्वयंसेवक आहे. माझ्या मनातही हा विचार येऊ शकत नाही, कधी येऊ शकत नाही माझ्या मनामध्ये हा विचार. 20 वर्ष मी विरोधात काढलेत, 35 वर्षातले 25 वर्ष मी विरोधामध्ये काढलेत. अनेक वेळा त्यावेळेला आम्हाला आमिष दाखवले गेलीत, पण आम्ही कधी त्या आमच्या विचारापासून दूर गेलोच नाही. पक्ष, आमचा विचार हा सर्व सर्व आमच्यासाठी आहे. तुमच्यासारखे असे मागच्या दाराने यायचे आणि रोज नुसते काहीतरी बडबड करायची आणि पक्ष संपवायचा, हे काम माझं नाही आहे.
पण मग महाजन सर, ही नेमकी परिस्थिती काय आहे? ही नाराजी कसली आहे? हे टोमणे एकमेकांना का मारले जात आहेत? नेमकं काय खतखत आहे? राजकारण काय चालू आहे?
सगळे नाराज.